महिन्यापासून अधूनमधून वावरणाऱ्या एका प्रौढ नर बिबट्याला रेस्क्यू चॅरिटेबल ट्रस्ट यांच्या पथकाला सुरक्षित करण्यात आलं. आणि परिस्थिती चिंता आहे. त्याच्या अधिवासात सुरक्षितपणे सोडण्यासाठी आवश्यक ती कार्यवाही केली जाईल.
शीतल तेजवानीला 4 दिवसांची पोलीस कोठडी काय?
नंबर की अशा नोट आहे
शीतल तपास अधिकाऱ्यांना मदत करत होती.
काय करून दिलाय त्यांना? नंतर ती सहकार्य करायला लागली आणि आता त्यामुळे लागली आणि आता त्यामुळे तपासाला थोडासा आम्हाला अवधी आणखी द्यावा. तपास प्रोग्रेस आहे, तपासाला थोडासा आम्हाला अवधी आणखी द्यावा. तपास प्रोग्रेस आहे, तपास संधी द्या म्हणून पीसी दिली. पूछिए ना, पीसीआर दिया इसलिए तो मदद दी है, इन्वेस्टिगेट पीसीआर दिया इसलिए तो मदद दी है, इन्वेस्टिगेट।
क्या था? क्या था?
मोठं यश करत सुरक्षित करून विस्तृत बारीक लक्ष त्याच्या अधपसाठी अतिरिक्त पण अत्यंत काळजीपुरे नियंत्रित परिस्थितीत त्याला बेशुद्ध करण्यात आलं. या यशस्वी मोहिमेमुळे विमानतळ परिसरातील सुरक्षा, वन्यजीव संरक्षण या दोन्ही दृष्टिकोनातून एक मोठी चिंता दूर झाली आहे. पुढील त्याच्या कार्यवाही.
ग्राउंड आलेली.
की अशा मीडिया कंपनीला करून दिलं असं कोर्टाला मी सांगितलं. त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन मीडिया कंपनीला करून दिलं असं कोर्टाला मी सांगितलं. त्याच्यामध्ये इन्व्हेस्टिगेशन होणं वकील जे त्यांची बाजू ऐकून होणं वकील जे त्यांची बाजू ऐकून घेतली, डिफेन्सचे त्यांचे वकील तर्फे मी ॲडव्होकेट अरुण डिफेन्सचे त्यांचे वकील तर्फे मी ॲडव्होकेट अरुण सोनवणे म्हणून बाजू माझी आणि 15 आहे सोनवणे म्हणून बाजू माझी आणि 15 आहे मध्ये आहे परत तपास मध्ये आहे परत तपास एक संधी देणं गरजेचं होतं म्हणून ऑनरेबल दिली.
आलेले काय प्रकरण आलेले काय प्रकरण? होय, नाही, हिंदी द्या, हिंदी द्या.
शीतल के बाद एडवोकेट शीतल के बाद एडवोकेट और आर्गुमेंट किए डायरेक्ट वजह बटन भी अभी जो शीतल को तो ये सब 5 करोड़ कार रही
एमओयू किया था, क्या था वो?
अभी वो करोड़ कार रही
एमओयू किया था, क्या था वो?
अभी वो इन्वेस्टिगेशन का पार्ट है तो पुलिस उनको इसलिए तो दिया है कि लिए आप पार्ट है.
पुणे विमानातून वावरणारा नर पुणे वन विभाग विमानतळ प्राधिकरण मोठं यश आणि सुरक्षा निर्णायक पथकानं बिबट्याला काळजीपूर्वक अंदाजे 80 फूट लांबीच्या एका बोगद्यात नेलं, जिथं नियंत्रित परिस्थितीत त्याला बेशुद्ध करण्यात आलं. या यशस्वी मोहिमेमुळे वन्यजीव संरक्षण या एक आहे. आता पुढील दिवसात सुरक्षितपणे कार्यवाही केली जाईल.
पॉवर ऍक्च्युली वापरता येत नाही. घेणार किंवा देणार म्हणजे जर एखादा व्यक्ती मयत ना, पण शीतल तेजवानींनी 2025ला त्या मयत कोर्टाला इन्व्हेस्टिगेशन त्याकडून घे संदर्भात बाजू ऐकून घेतली, बाजू ऐकून कोर्टाने
आलेले आहेत.
दोन नावं त्यांची
त्याच्यामध्ये ते तपासाचा भाग आहे. नाही 4 दिवस तो त्यांच्या असे म्हणणे ऑनरेबल कोर्टाला की तपासामध्ये तेजवानी सहकार्य करत नव्हती, पण नंतर ती सहकार्य करायला लागली आणि आता त्यामुळे तपासाला थोडासा आम्हाला आवडते तपास पूछे ना
हा क्या
शीतल पीसीआर के बाद और एडवोकेट डाइट है ने भी एक करके
पुणे विमानतळ परिसरात एप्रिल महिन्यात पथकाला अखेर मोठं यश मिळालं आहे. अनेक तांत्रिक आणि सुरक्षा विषयक अडचणींवर आणि संवेदनात आपली वन विभाग बिबट्यावर सातत्य होतं. तसेच बोगद्याच्या आतील भागातील त्याच्या हालचाली अधिक अचूकपणे समजून घेण्यासाठी अतिरिक्त लाईव्ह बिबट्याला निर्णय घेतली.
सुनावलेली झाले कोर्ट
नंबर 88 वतनदारांचा असं सबमिशन केलंय की याच्यामध्ये 2008 वर झाले 28 लोक आहेत. 2005 मी सांगितलं आणि जे 300 मध्ये ते फोटो ठेवून ऑनरेबल केले तर बाजू आहे पीसीआर
आणि
दिलेला आहे, तर तो तपासाचा भाग आहे. तो आता त्याच्यावर भाष्य करणे योग्य होणार नाही, कारण पोलीस नंतर ती सगळी आता आणखी द्यावा तसं आहे तो म्हणून पीसी दिला.
क्या
तो उसके वतनदार के लिए आपको 15 तक है, उनका नाम नहीं अभी वो
वर मात करत या बिबट्याला सुरक्षितरित्या बेशुद्ध करून जेरबंद करण्यात आलं. सहयोगी संस्थांनी बिबट्यावर तसेच आतील अधिकपणे समजून बसून.
शीतल तेजवानी आहे कुठल्या ग्राउंडवर
नंबर 88 एक सरकारी ची बाजू ऐकून घेतली, डिफेन्सचे त्यांचे वकील त्यांची ऐकून घेतली, वतनदारातर्फे मी ॲडव्होकेट अरुण सोन बाजू ऐकून घेतली आणि ऑनरेबल कोर्टाने 15 तारखेवरून पीसीआर
दोन नावं कोणाची
तो येणार आहे.
सहकार्य करत नव्हते.
असे मध्ये सहकार्य आणि आता आम्हाला तपास करायला थोडंसं पीसी पूछिए ना में सोनी है कि जो डेट होता है से ये भी एक्सपायर्ड होगी इसमें इन्वेस्टिगेशन का ट्रांजैक्शन इन्वेस्टिगेशन इसकी वजह से लोग तो पुलिस ये तो इन्वेस्टिगेशन का
पुणे विमानतळ परिसरात एप्रिल महिन्यापासून अधूनमधून वावरणाऱ्या दलानीकरण अनेक ताशांवर बंद करण्यात आलंय. विमानतळाची संवेदवली होती. विभागाने सातत्यानं ठेवलं होतं. तसेच भागातील अधिक अतिरिक्त लाईव्ह कॅमेरा 11 डिसेंबर कुशलाने फूट लांबीच्या एका बोगद्यात नेलं, जिथं नियंत्रित परिस्थितीत त्याला बेशुद्ध करण्यात आलं. या दोन्ही मोठी आहे सोडण्यासाठी आवाही केली.
4 दिवसांची पोलीसवरती ही पीसी.
म्हणून असं सबमिशन 2007 पॉवर येणार किंवा देणार म्हणजे जर एखादा व्यक्ती माहीत असेल तर ती पॉवर वापरता येत नाही. पण शीतल तेजवानींनी 2025 आणि जे ट्रान्झॅक्शन मध्ये ते कुठं ठेवले, ऑनरेबल कोर्टाला कुठून घेतली डिटेल 4 दिवसाच्या तपास, हा म्हणजे तपास पाहिल्या ती सहकार्य करत लागली आणि आता त्यामुळे तपासाला थोडासा आम्हाला अवधी आड, परंतु ही संधी दे.
आर्ग्युमेंट.
हाँ, तेजवानी का पीने वाला था हुआ सोने में मैं ये तेजवानी ने करके दिया हमें, तो जो वो कहाँ से आए, कहाँ गए, कहाँ रखे थे, उसके ऊपर भी इन्वेस्टिगेशन होना जरूरी है. 15 के लिए आपको 15 भी.
एका अखेर पुणे चॅरिटेबल दल अधिकरण या पथक.